तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षल म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जाम दिवसांनी आपण ब्लॉग काढतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग काढण्याचं कारण म्हणजे आज आहे ती म्हणजे गोकुलाष्टमी. तर मित्रांनो, गोकुलाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी आलेलो ते मुंबईमध्ये आपल्या भांडुप गावामध्ये. तर मित्रांनो, आपलं जे भांडुप गावातलं पथक आहे, तर त्या पथकाचं नाव नाही माहीत, सर्व आपण विचारू त्या मुलांना, आपले जे फ्रेंड आहेत त्यांना विचारू. तर मित्रांनो, आज इकडं आलो आहे, तर आज इकडचा गोविंदा आपण बघणार आहोत. गावाचा गोविंदा आपण बघितलाच असाल कशा प्रकारे असतो. तर मी ह्यावेळी ठरवलं की मुंबईला जाऊन मुंबईचा गोविंदा बघूया कसा असतो तर, म्हणून आलो आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही कंटिन्यू राहा, सर्व आज बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपण विचारणार आहोत आज किती थर लावणार आहेत ते आणि कसं कुठे कुठे जाणार आहेत ते सर्व विचारणार आहोत आपण. तर मित्रांनो, कसलीही वाट न घेता आपण जाऊया डायरेक्ट मित्रांकडे. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण तिकडे जाऊनच डायरेक्ट भेटूया. तर आपल्या चॅनलवर कंटिन्यू तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आज फुल धमाल करणार आहोत आणि फुल राडा. मित्रांनो, चला जाऊया, कशा प्रकारे कुठल्या वेशमध्ये आपली मित्रमंडळी आली आहे ते पण आपण बघूया. तर चला जाऊया मित्रांनो, let's go. हे आपलं भांडुपचं गोविंदा पथक आहे. तर मित्रांनो, पोरांची जर्सी तुम्ही बघू शकता, भारी अशी जर्सी आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, जे आपले पथक आहे त्याचं नाव काय आपल्या पथकाचं? तर मित्रांनो, हे तुमचं वर्ष आहे, हे कितवा वर्ष आहे? तर पहिलं वर्ष आहे. तर आज तुम्ही किती थर लावणार आहात? डायरेक्ट 5. डायरेक्ट तुम्ही निर्णय टॉपचा घेतला 5 थरांचा. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. तर मित्रांनो, आज आपण कुठे कुठे जाणार आहोत? चला आपण डायरेक्ट सोबतच जाऊया. मित्रांनो, फुल पब्लिक आणि आज फुल राडा होणार आहे मित्रांनो. आपल्या ब्लॉग वर कोण ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आज फुल धमाल आहे आपल्या ब्लॉग मध्ये. तर आता आपण जाणार आहोत आपल्या मित्रांसोबत सर्वीकडे फिरायला. तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट आता जाऊन तिकडे.
आणि मित्रांनो, आता फर्स्ट सलामी द्यायला आलेलो आहे ते म्हणजे आपण ऐरोली येथे आपली मित्रमंडळी आहे आपली पुढे. आता ही फर्स्ट सलामी देणार आहे मित्रांनो, आपल्याला इथे जायचं.
मला माझी ड्युटी काढायची हेच माझं काम आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ओम साई गोविंदा पथक रामनगर नवी मुंबई. आलेल्या मनोरा पथकांना विनंती आहे, पहिला नाव नोंदवायचं आहे, त्यानंतर यायचं आहे. वाघोबा नगरचा राजा आलाय का? वाघोबा नगरचा राजा एकविरा गोविंदा पथक विटावा उपस्थित आहे. यानंतर तुम्ही प्रयत्न करा. ओम साई गोविंदा पथक रामनगर 5 थराचा प्रयत्न करताना.
तीन तर यशस्वीपणे रचलेले आहेत. चौथ्या थराचा प्रयत्नात ओम साई गोविंदा पथक रामनगर नवी मुंबई. आपले लाडके नगरसेवक जगदीश गवते साहेब यांचा हा गोविंदा पथक यशस्वी असे 5 थर रचलेले आहेत.
माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची बुगडी. हो काल नदीवर गेली असता पडली धुतानाच लुगडी. हो बुगडी माझी पडली धुतानाच लुगडी. झाले मी येडी पिशी बोलू कशी कुणापाशी. झाले मी येडी पिशी बोलू कशी कोणापाशी. सोजून बघत्यात लोकनी काचवाकी तुमचं काचवाकी जरा काचवाकी बुगडी शोधायला डोकनी काचवाकी बुगडी शोधायला डोक. आल्या गेल्याची कुण्या मेल्याची नजर तिच्यावर पडली. हो कळवा गजरा लगेच पाहून जर का तुम्हाला पडली हो बुगडी माझी जर का तुम्हाला पडली. हातामध्ये देईल जो धनी माझा होईल. हातामध्ये देईल जो धनी माझा होईल तो सौदा माझा रोख ठोकनी काचवाकी तुमचं काचवाकी जरा काचवाकी बुगडी शोधायला डोकनी काचवाकी बुगडी शोधायला डोक. गेली कुठं गावना गल्ला बिगरावना बुजली या कानाची डोकनी काचवाकी बुगडी शोधायला डोकनी काचवाकी बुगडी शोधायला डोकनी काचवाकी बुगडी शोधायला.
विटावकर चौथा यशस्वी प्रयत्न. विटाव्याचा असलेला गोविंदा पथक सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन दहीहंडी महोत्सव व प्रयत्न फसतोय. इतर पथकांना विनंती.
डॉक्टर मध्ये जरूरत पडली तर हॉस्पिटलला घेऊन जा.
स्वराज्यवाले थांबा. मासीवाले झाल्यानंतर भांडुप गावाले चला लागा लागा लागा, पटापट लगेच घ्या.
जय मल्हार. यशस्वी असे 3, 4, 5 आणि 6 थरांचा प्रयत्न करतात. यशस्वी असे 3 एक्के आणि 6 थरांचा यशस्वी प्रसार. जय मल्हार. उतरून दे थर, उतरून दे. साहिल चौगुला यांचंही इथं आगमन झालेलं आहे. भवानीनगर युवा ग्रुप भांडुप आजच्या दिवसातील पहिला 7 थरांचा मनोरा रचण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एक सर्वात महत्वाची सूचना, पार्किंगला ज्यांनी बाईक जवळ लावलेली आहे, बाईक थोडा पार्किंगच्या बाहेर काढा, एक अर्धा एक किलोमीटरच्या बाहेर काढा, पोलिसांना सहकार्य करा. ज्या या चौकात बाईक लावलेली विनंती करतो, बाईक काढून थोडं लांब लावा, एक अर्धा एक किलोमीटर 500 मीटरचा दूर. ग्रुप भांडुप इतर गोविंदा पथकाला विनंती आहे, थोडं पुढे सरसावून उभं राहा. आजच्या दिवसातील पहिला 7 थरांचा प्रयत्न. भवानीनगर युवा ग्रुप भांडुप आजच्या दिवसातील पहिला 7 थरांचा प्रयत्न आहे.
यशस्वी असे 4 थर रचलेले आहेत. आजच्या दिवसातील पहिला 7 थरांचा प्रयत्न रचताना भवानी नगर युवा ग्रुप भांडुप. 1, 2, 3, 4 यशस्वी थर रचून झालेले आहेत. वरचे 3 थरही रचल्यात, पाचवाही यशस्वीपणे उभा राहतोय. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, उतरत नाही. सहावाही यशस्वी उभा राहतोय व 7 थर सक्सेसफुल झालेले आहेत. भवानी नगर युवा ग्रुप भांडुप आजच्या दिवसातील पहिला 7 थरांचा नमुना यशस्वीपणे रचला जातोय. सावकाश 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 सावकाश.
मित्रांनो, फर्स्ट टाइमच 7 थर हे केले आणि 7 थर सक्सेसफुल झालेले आहे मित्रांनो. आणि त्यांचा आनंद बघू शकता मित्रांनो तुम्ही.
चौगुले साहेब यांच्या विद्यार्थ्यांनी भव्य दिव्य लहान सरला बाळगोपाळाचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत. बाजाराला विकल्या निघाली, बाजाराला विकल्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाजारात बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाजाराला विकल्या निघाली, नीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला.
जय भवानी गोविंदा पथक. ठीक आहे.
तर मित्रांनो, आता ऐरोलीला पहिले सलामी देऊन झालेली आहे आणि आता चाललोय ते म्हणजे भिवंडीला. आता थोडा पोरांना नाश्ता वगैरे करून भिवंडीला आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो, डायरेक्ट आता भिवंडीलाच आपण भेटूया. तर चला मित्रांनो, let's go. चित्रासारखी गर्दी गाईज केलेली आहे.
ए या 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 पोरांनो वरती या. लावताय परत लावताय, ठीक आहे. तुम्ही ऐक ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
तुम्ही लावा 5 थर, लावले 5 थर तुम्हाला बक्षीस देणार. तुमचं बक्षीस आम्ही अजिबात ठेवणार, तुम्हाला देणार म्हणजे देणार. करा प्रयत्न, करा प्रयत्न करा. इकडे 5 थर, अरे वा क्या बात है सुमित दादा, देखा ये बात, याला बोलतात कडक सलामी. अरे का डीजे वर गाणं लाव याच्यासाठी मस्त.
बालगोपाळ पथक सरवली आपण व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांचा सन्मान करूया. आयोजकांना विनंती करतोय की बालगोपाळ पथक सरवली यांचा आपण शुभ सन्मान, शाही सन्मान करायचा आहे. 1 2 3 4 पाचवा थर, 6 थरांची सलामी देताना आपण पाहतोय धर्मवीर दहीहंडी उत्सव 2024 मध्ये एकदा जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवायच्या आहेत. 6 थर सक्सेसफुल.
दरम्यान आपल्या व्यासपीठावरती शुभ आगमन होत आहे सन्माननीय आदरणीय मंगेश यादव साहेब, उत्तर भारत. आज इथे पाच सरांची सलामी देताना आपण पाहतोय. 1, 2, 3, 3 सक्सेसफुल. सध्या सर्व क्षेत्रांमध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून आता कार्यरत आहेत आणि इथे देखील आपण पाहतोय 5 सरांची सलामी. चौथा थर, चौथा सक्सेसफुल, पाचवा सलामी. एकदा जोरदार टाळ्या. एक नंबर, अप्रतिम 5 सरांची सलामी. 2024 दरम्यान दहीहंडी उत्सवामध्ये पहिल्यांदा महिलांनी इथे सहभाग घेतला. आपल्या व्यासपीठावरती आपण सन्मान करूयात महासचिव भाजपा उत्तर भारतीय मोर्चा भिवंडी शहर जिल्हा आदरणीय सन्माननीय रामनारायण सोनी साहेब आपल्या व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि आपण त्यांचा शाही सन्मान स्वागत सत्कार या व्यासपीठावर पूर्ण करणार आहोत. मी आयोजकांना विनंती करेन की आज सन्मान आपण कंप्लीट करायचा आहे. 1, 2, 3, 4 आणि 5 सरांची सलामी देताना आपण पाहिलं. आपल्या व्यासपीठावर.
आणि मित्रांनो, आता खूप जण दमलेली होते आणि आली जेवणाची वेळ, सगळेजण जेवत होती, दबादब खात होती. वासाड्या गतनी सगळ्यांना भूक लागली होती, मला पण वासाड्या गतनी भूक लागली होती. बोललो जाऊ दे, नंतर बोललो ह्यांची व्हिडिओ काढते, पहिला वासाड्या गतनी जेवण घेते. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे करून निघालेलं आहे ते म्हणजे रिटर्न आपल्या इकडे जायला ठाण्याला. तर मित्रांनो, हा पहिला भाग हा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल पहिला तर लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा दुसरा वेट करत राहा, व्हिडिओ लवकरच येईल आपली दुसरी पण दुसरा पार्ट लवकरच येईल मित्रांनो. तर चला भेटूया आता दुसऱ्या पार्टमध्ये, तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो.